नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय परिपत्रक आलेलं आहे. शालेय शिक्षण विभागाचं दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? प्रति शिक्षण संचालक माध्यमिक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे. विषय N P S D C P S खाते नाही अथवा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाचे हप्ते रोखीने देण्याबाबत. उपरोक्त विषयावरील माजी व्हीप श्रीकांत देशपांडे यांचे दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये N P S D C P S खाते नाही अशा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाचे हप्ते रोखीने देण्याबाबतची विनंती केली आहे. सन दोन हजार पाच पूर्वी विना अनुदान अंशतः अनुदान तत्वावर कार्यरत असलेले परंतु सन दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदान असलेले शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना परिभाषिक अंशदायी निवृत्तीवेतन योजना डी सी पी एस, राष्ट्रीय निवृत्ती योजना एन पी एस लागू असून यापैकी काही शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी तांत्रिक अडचणीमुळे राष्ट्रीय निवृत्ती योजनेचे एन पी एस खाते उघडले नसल्याने नसल्याचे निदर्शनास आले. सदर कर्मचाऱ्यांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचे खाते परिभाषित अंशदायी निवृत्तीवेतन योजना खाते नसल्याने शासन निर्णय दिनांक दहा नऊ दोन हजार वीसमधील तरतुदीनुसार सातव्या वेतन आयोगाचे हप्ते अदा करता येत नाही. तथापि ज्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचे एन पी एस खाते उघडले नाहीत व ते सेवानिवृत्त झाले झालेले आहेत, फक्त अशा शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचे हप्ते रोखीने देण्यात यावे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. आपल्याला समजलं असेल व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.